नमस्कार, आपण पाहत आहात power Marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
उसाला पहिली उचल प्रति टन तीन हजार चारशे रुपये शक्य, साखरेचा दर स्थिर. स्वाभिमानीच्या ऊस परिषदेकडे शेतकऱ्यांचे लक्ष. गेल्या वर्षभरात साखरेचा घाऊक बाजारातील दर प्रति क्विंटल तीन हजार नऊशे रुपये इतका स्थिर राहिला. त्यामुळे यंदाच्या गळीत हंगामात ऊसाची पहिली उचल प्रति टन तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे रुपये इतकी मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. उर्वरित रक्कम अंतिम हिशोबानंतर देण्यात येऊ शकते. गेल्या वर्षी गाळपाचे प्रमाण कमी झाल्याने साखर कारखान्यांना आर्थिक फटका बसला होता. मात्र यंदा ऊसाचे क्षेत्र वाढले असले तरी हवामानाने फारशी साथ दिली नाही. त्यामुळे ऊसाचा उतारा किती पडतो यावरच गाळपाचे दिवस आणि दर दोन्ही अवलंबून राहतील, असे कारखाना सूत्रांकडून सांगण्यात आले. सरकारने यंदा दहा पूर्णांक पंचवीस टक्के उतार्याला तीन हजार पाचशे पन्नास रुपये एफ आर पी निश्चित केली असून त्यापुढे प्रत्येक टक्क्याला तीनशे पंचावन्न रुपये अधिक मिळणार आहेत. साखरेचा दर बाजारात तीन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल असल्याने एका टन ऊस गाळपातून सरासरी एकशे वीस किलो साखर उत्पादन होते. त्यामुळे साखरेतूनच सुमारे चार हजार सहाशे ऐंशी रुपये उत्पन्न मिळू शकते. त्याशिवाय उपपदार्थांमधून सुमारे सातशे रुपये उत्पन्न अपेक्षित आहे. अशा प्रकारे एकूण पाच हजार तीनशे ऐंशी रुपयांमधून आठशे पन्नास तोडणी व वाहतूक खर्च वजा करता कारखान्यांकडे चार हजार पाचशे तीस रुपये उरतात. त्यातून साखर उत्पादन खर्च प्रति टन एक हजार शंभर रुपये धरला तर तीन हजार चारशे तीस रुपये शिल्लक राहतात. त्यामुळे प्रति टन तीन हजार तीनशे ते तीन हजार चारशे रुपये पहिली उचल मिळू शकते, असे आर्थिक विश्लेषण सूचित करते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माहितीनुसार यंदा साखरेचे दर चांगले असून वर्षभर स्थिर राहिले आहेत. खतांसह उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढल्याने किमान साडेतीन हजार रुपये पहिली उचल देण्यात कारखान्यांना काहीही अडचण नाही. दरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ऊस परिषद आज सोळा ऑक्टोबर रोजी जयसिंगपूर येथे होत आहे. एकरकमी एफ आर पी विरोधात राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात दाद मागितल्याने या परिषदेवर सर्वांचे लक्ष लागले आहे. वाढलेला ऊस उत्पादन खर्च आणि साखरेच्या बाजारभावाचा विचार करता स्वाभिमानी संघटना पहिल्या उचलीबाबत किती मागणी करणार, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यावर काय बोलणार याकडे ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या नजरा लागल्या आहेत. Power Marathi news, आपला जिल्हा आपली power. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली power, power Marathi news, एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.